सध्या संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. प्रत्येक शहरात, प्रत्येक वॉर्डात उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. याच संदर्भात एक महत्त्वाची बातमी कळमनुरीतून आहे. कळमनुरी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ वैशाली संजय कावडे यांचा प्रचार कळमनुरी शहरात सध्या जोरात सुरू आहे. मतदारांच्या भेटीगाठी घेऊन त्या योग्य उमेदवार निवडून द्या असे सांगत आहेत. प्रचारासोबतच सौ वैशाली कावडे यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. संविधान दिनानिमित्त त्यांनी कळमनुरी शहरामध्ये तब्बल पाचशे संविधान पुस्तिकांचे वाटप केले. संविधान हे आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. प्रत्येक नागरिकाला आपल्या हक्कांबद्दल आणि कर्तव्यांबद्दल माहिती असावी या उद्देशाने आम्ही हे संविधान पुस्तिका वाटप करत आहोत. मला आशा आहे की यातून नागरिकांमध्ये संविधानाबद्दल अधिक जागृती निर्माण होईल आणि ते एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्या मताचा योग्य वापर करतील, असे सौ वैशाली कावडे म्हणाल्या. कावडे यांच्या या उपक्रमाचे कळमनुरी शहरातील नागरिकांनी कौतुक केले आहे. या प्रचार भेटी आणि संविधान वाटपामुळे सौ वैशाली कावडे यांची उमेदवारी अधिक प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचण्यास मदत होत असल्याचे चित्र आहे. कळमनुरीच्या जनतेचा कौल कोणाला मिळतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
सर्व भार भारतातील नागरिकांचे संविधान दिवसानिमित्त अं, शुभेच्छा. आणि आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस संबोधला जातो. भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान दिवसाचे शिल्पकार असे मानले जातात. त्यांनी सर्व जाती, धर्म यांना एकत्र आणून मतदानाचा अधिकार दिला. त्यांनी गरीब श्रीमंत हा कुठलाही भेदभाव न करता मतदानाचा समान अधिकार दिलेला आहे. सर्वप्रथम मी विरोधक कोण आहे याच्याकडे माझं लक्ष नाही, माझ्यासोबत जनता आहे याच्याकडे माझं लक्ष आहे. जसं आंबेडकरांनी सगळ्या महिलांना, जनतेला एकत्र आणलं, तसंच सर्व जनतांनी सुद्धा मला एकत्र येऊन मतदान करावे आणि मला संधीचा फायदा दिला तसा जनतेने याचा फायदा घ्यावा, एवढंच बोलतो. इथं सगळ्याच गोष्टींचा अभाव आहे, त्याच्यामुळं अगोदर सगळं पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचं नियोजन, हे कुठलंच नियोजन नसताना मी आमचं देशा देशात कमळ, राज्यात कमळ आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा कमळ आहे. तसंच लोकांच्या घराघरात कमळ फुललंच पाहिजे आणि लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिला तर आम्ही लोकांच्या सर्व समस्या दूर करू.
प्रथम सर्व भारतीयातल्या नागरिकांना मी संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. खरं पाहिलं तर संविधान दिन हा माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संविधान दिनाची सुरुवात केली आणि त्यांचे धन्यवाद देतो की एवढा पवित्र मोठा ग्रंथ डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लिहिला आहे त्याची ज्या दिवशी पूर्तता झाली त्या दिवसाचा दिवस म्हणून हा संविधान दिन पूर्ण भारतभर पाळण्याचं काम त्यांनी केले. मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि या संविधानावर असलेल्या अधिकार, मूलभूत अधिकार जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसामान्य माणसांना मिळवून दिलेले आहेत, देशातला उद्योगपती अंबानी असो का एका झोपड्यात राहणारा गरीब हा माणूस असो, त्याला जो मताचा अधिकार आहे तोच मताचा अधिकार त्याला आहे. त्यामुळं कुठेही मताच्या किमतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीमंती गरिबी आणली नाही. खरं तर हे पावित्र्याचं काम आहे. हा दूरदृष्टिकोन त्या काळात डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि त्या लोकशाहीवर आज आपण इथं करत आहोत. त्या अधिकारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार आम्हाला मिळवून दिला त्या अधिकाराचे पाईक म्हणून आम्ही आज निवडणुकीत रिंगणात आहोत आणि या निवडणुकीमध्ये लोकशाही मार्गाने लोकांचे मत मागण्याचा प्रयत्न करत आहोत. आज रोजी आम्ही संविधान दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी प्रत्येक घरी जाऊन संविधानाची आठवण करून देत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पवित्र ग्रंथ आपल्याला दिलेला आहे व योग्य उमेदवार निवडावा, मला निवडावं म्हणून आम्ही आज जात नाहीयेत, तर कळमनुरीच्या जनतेने योग्य उमेदवार निवडावा यासाठीच आम्ही संविधान दिनी शुभेच्छा देण्यासाठी घरोघरी जात आहोत आणि आमच्याकडून संविधानाची छोटीशी प्रतिमा या निमित्ताने त्यांना भेट देत आहोत. माझा लढा हा न्यायाचा आणि याचा आहे, धर्माचा अधर्माचा आहे. माझा लढा सत्याचा असत्याचा आहे. माझा लढा कळमनुरीच्या विकासाचा आहे. आम्ही कळमनुरीचे प्रामाणिक मतदार आणि कार्यकर्ते आहोत. या कळमनुरी शहरासाठी ज्या ज्या वेळेस वेळ आली त्या त्या वेळेस आंदोलनात्मक दृष्टिकोनातून असो आवाज उठवलेला आहे. कळमनुरी शहर स्वच्छ सुंदर करण्याचं जे स्वप्न आमचं आहे ते मॉडेल आम्ही लोकांसमोर ठेवलेलं आहे. आमच्या काय भावना आहेत कळमनुरीच्या विकास विकासाच्या संदर्भात त्या जनतेसमोर गेलेलो ठेवलेल्या आहेत आणि ही लढाई खऱ्या अर्थानं जनतेची आहे. आम्ही मा नाम मात्र उभे आहोत. आम्ही एक हे दिलंय की आम्ही या पद्धतीनं देशात विकासाची गंगा वाहत आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात देवाभाऊ विकास करत आहेत त्याच पद्धतीने कळमनुरीचा विकास होण्याची मानसिकता आमच्यात आहे. चुकीचे माणसं निवडून देऊ नका एवढीच मी या जनतेना आवाहन केलंय. मी जर प्रामाणिक असेल तर मला या निवडणुकीत विजय करावं ही मी त्यांना आवाहन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं माझा विजय निश्चित आहे. का तर आपण पाहत असाल की स्वर्गवासी संसद रत्न आपले राजूभाऊ होतील, त्यांनी थोडा बहुत कळमनुरीचा विकास करण्याचा प्रयत्न केला होता. मी नेहमी बाईटमध्ये सांगायलो, लोक म्हणत असतील की बाबा राजूभाऊचं नाव सांगायले, पण ज्यांनी खरंच काही काम केलंय त्यांचं नाव घ्यायला काय हरकत नाही. जसं गडकरी साहेब नेहमीच म्हणतात की राजकारणातले जे आठ दिवस असतात तेच एकमेकाच्या वेगवेगळेपणाचे असतात. नंतर गावाच्या लोक विकासासाठी आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचं नाव उल्लेखाने घेतलंच पाहिजे. पण त्या काळच्या लोकप्रतिनिधींनी त्यांना काही फार त्यांचा उपयोग घेऊ शकले नाही, तेही अपयशी ठरले कळमनुरीच्या विकासासाठी. आज संतोषराव आमदार आहेत, त्यांच्या लोकप्रतिनिधींनी त्यांचा फायदा घेऊ शकले नाही. परंतु मी एक असा कार्यकर्ता आहे की माझं आयुष्य भारतीय जनता पार्टीत गेलेलं आहे. आमचं कुटुंब भारतीय जनता पार्टीचं सदस्य आहे. तो पारंपरिक आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. प्रामाणिक ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीशी आहेत तीच प्रामाणिकता आमची जनतेशी राहील. आम्हाला जर संधी दिली तर प्रामाणिकपणे कळमनुरीचा चेहरा मोहरा हिंगोलीसारखा बदलून टाकण्याची आमच्यामध्ये हिंमत आहे. फक्त साथ आपली पाहिजे एवढीच फिरत आहे आणि मला वाटते की विजय हा आमचा निश्चित आहे. कोण माझा एक नंबरचा आहे, दोन नंबरचा आहे, मला वाटते की मोदी आणि देव देवाभाऊन सांगितले की बाकीचे विरोधक आहेत की नाही महाराष्ट्रात आणि भारतामध्ये, हे सगळ्यांनाच माहित आहे.